तर ते फक्त माणूस नव्हते, देवच होते, एक प्रकारचे देवत्व होतं त्यांच्यामध्ये. आणि म्हणून मला असं वाटायला लागलं की आपण त्यांची प्रतिमा ठेवून त्यांची पूजा करायला पाहिजे, कारण आज जो महाराष्ट्र आहे, जो घडवलाय, तो शिवाजी महाराजांचा त्याच्यावरती बरीचशी छाप आहे.
शैलेजाताई, मी तुमचं मंदिर पाहिलं, अगदी खूप प्रसन्न वाटतं तुमच्या मंदिराकडे बघून. मला त्या मंदिरामध्ये शिवाजी महाराजांची एक प्रतिमा दिसली, तर तुम्ही त्याच्याबद्दल मला काय सांगू शकणार की तुम्ही ती प्रतिमा मंदिरात का ठेवली?
शिवाजी महाराजांचं कार्यच असं आहे की ते सगळ्या जगाला गाईडलाईन देते. आज सगळ्या जगामध्ये त्यांच्या सगळ्यात जास्त पुतळे शिवाजी महाराजांचे आहेत. त्यांनी जेवढं त्यांच्या 50 वर्षाच्या आयुष्यात काम केलं, प्रत्येक ह्याला त्यांचा स्पर्श केलेला आहे. शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, कोणासाठी काम केलं नाही असं नाही. आणि सर्व समावेशी होतं, सर्व समाज त्यांच्या ह्याच्यात होते. इव्हन मुस्लिम बांधव सुद्धा त्यांच्या ह्याच्यामध्ये होते. शिवाजी महाराज असं त्यांनी भेदभाव कधी केलेलाच नव्हता कुठल्याच गोष्टीचा. सगळ्यांकडून कसं कार्य करून घ्यायचं, सगळे त्यांना किती म्हणजे तेच स्वतः इतकं कार्य करत होते की त्यांच्या आपोआप त्यांना चांगले कार्यकर्ते भेटत गेले. मावळे जे शिवाजी महाराजांचे होते ते त्यांच्या अशा चांगल्या कार्यानेच प्रेरित होऊन त्यांचे म्हणजे शिष्य बसले. ते त्यांची हिस्ट्री म्हणजे अंगावर रोमांच येतं आपण शिवाजी महाराजांचा इतिहास वाचायला गेलो तर, की किती एवढ्या छोट्या कारकिर्दीत मनुष्य किती युगपुरुषच ते होऊन गेले. माउंट बॅटननी सुद्धा शिवाजी महाराजांबद्दल बोलले होते की आमच्या देशामध्ये जर शिवाजी महाराजांसारखा राजा असता तर आम्ही संपूर्ण जगावर राज्य केलं असतं. म्हणजे शिवाजी महाराजांच्या जवळच्या प्रतिक्रिया आहेत ना, ते मोठ्या मोठ्या नेत्यांनी सुद्धा हे केलेलं आहे. इव्हन बराक ओबामा म्हणा किंवा रशियाचे हे होते. इव्हन एक इंडोनेशियाचा मनुष्य इथं आला होता, तर तो पहिले म्हणायला लागला की त्यांचा म्हणजे ऑफिसरच होता की म्हणे इथं शिवाजी महाराजांचं हे कुठं आहे म्हणून दिल्लीला आलायला. तर ते म्हणायला लागले की जिथं त्यांनी त्यांची राजधानी मला पाहिजे, तर का कशासाठी म्हणून त्यांना आणलं इकडं महाराष्ट्रात. आणि त्या राजधानीत नाही मला तिथं जायचं म्हणे, कशासाठी, तर तिथली माती म्हणे मी घेऊन जाणार आहे की ज्या मातीने शिकवलं सगळ्या आपल्या राष्ट्रासाठी कसं कार्य करावं, त्या मातीचा गंध आमच्या ह्याच्यात मी टाकेन की आमच्या यांनाही त्याची स्फूर्ती मिळेल, आपल्या देशाचं अस्तित्व टिकवण्यासाठी तेही राहतील. इव्हन इस्रायलमध्ये सुद्धा जे शिवाजी महाराजांचे गुप्तहेर होते बहिर्जी नाईक, यांचा इतिहास शिकवला जातो. तर ते फक्त माणूस नव्हते, देवच होते, एक प्रकारचे देवत्व होतं त्यांच्यामध्ये. आणि म्हणून मला असं वाटायला लागलं की आपण त्यांची प्रतिमा ठेवून त्यांची पूजा करायला पाहिजे, कारण आज जो महाराष्ट्र आहे, जो घडवलाय, तो शिवाजी महाराजांचा त्याच्यावरती बरीचशी छाप आहे. आणि इथलं जे महाराष्ट्राला महाराष्ट्र बनवणारे शिवाजी महाराजच आहेत. आणि म्हणून मी त्यांना मानते आणि त्यांची पूजा करावी, देवाबरोबर त्यांची पूजा करावी असं मला वाटतं.